दुर्गा मातेची स्थापना केलेली, डेकोरेशन पण भारी दिसत होतं. आपल्याला जायचं होतं इचलकरंजीला. गाडीत बसलो आणि आलो इचलकरंजीमध्ये. गेटला लावायला पडदा घ्यायचं होतं. पडदा ऑनलाईनच बुक केलेलं, फक्त न्यायचं होतं. पडदा पॅकिंगला दिलं. इकडं म्हटलं व्हिडिओ काढून घेऊया. नंतर काउंटरवर येऊन बिल दिलं. बिल जमा करून तिथनं बाहेर आलो. येता येता भुका लागलेल्या, म्हटलं चला खाऊन घेऊया काहीतरी. आलो हॉटेलवर, नाश्ता केला. नंतर चहा मागवला. चहाला वेळ नसला तरी चालेल, पण वेळेला चहा पाहिजेच. चहा पिऊन घेतला आणि तिथनं निघालो गांधीनगरच्या दिशेने. नुसताच नाश्ता केलेला, त्यामुळे आकाश तर लय खुश होता. तिथनं गप्पा मारत गांधीनगरमध्ये आलो. दुर्गा उत्सवसाठी साड्या आणि कुर्ते घ्यायचे होते. कुर्तं घेतलं. साड्यांचा स्टॉक अवेलेबल नव्हता, नंतर पार्सल करतो म्हणले. तिथनं बाहेर आलो, वाज फिरलो. गांधीनगर म्हटलं का नाही, होलसेल दुकानांचं माहेर घरच. विषय आहे का? सगळी खरेदी करून तिथनं घरी निघालो.